हॅलो फ्रेंड, नमस्कार. स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये आणि सर्वांना गुड आफ्टरनून. आणि सियाला भेटायला आलेले आहेत आजी बाबा, म्हणजे माझे आई वडील आलेले आहेत. तर चला मी दाखवते. आणि सिया काय करते, सिया किती पाणी बसली सिया इथं आहे ना. सिया, सिया नमस्कार कर. नमस्कार. तक कशी करते नौटंकी सियाची. नमस्कार. हाय सिया, सिया नमस्कार कर. Good afternoon. Siya पाहती, सियाचा काही मूड नाही दिसत व्हिडिओ बनवायचा. कुठे गेलती तू? शाळेत गेलती? सुट्टी होती आज? बोलायचं नाही का तुला? बोलायचं नाही? कोण आलंय?
हाय बाबा.
आई बाबा आले. कोणाचे आई बाबा? तुझे? नाही, माझे आई बाबा. माझे आहेत आई बाबा. तुझे का? आई बाबांनी काय खाऊ आणला? लाडू आणले का? अजून पिलू आणले का? अजून लय खाऊ आणला आईने, है ना? आई माझी आहे.
मी माझी माझी
तुझी आहे? नाही, माझी आहे. बरं सियाची, बरं सियाची आई. तू पी दिली का आईला? पी दिली? आई कशी बरी का?
बरी.
आणि आई खूप दिवसानंतर ना आली, इकडे येत पण नाही ती जास्त. सियाच्या बड्डेला आली होती, त्यानंतर न आज आली. घरच सोडित नाही ती. आणि मी पण नाही गेले गावाकडे, जायचं होतं तर जाणंच नाही झालं. रोज काही ना काही काही ना काही कामं चालू असते. तर तर आता आले तर आईन ते, आणि आता परत लगेच जाणार आहे थोड्या वेळाच्याने. ते काही थांबत नाही तर कधी, जवळ आहे त्याच्यामुळं येऊन नुसतं उभे उभ्या चक्कर मारून भेटून जाते आम्हाला. म्हणून आता खूप दिवस झालं आलीच नव्हती, तर आली. त्यांना जायचं आहे बाजारामध्ये दिवाळीचं किराणा वगैरे भरायला, शॉपिंग करायची, त्यामुळे आले होते आमच्याकडं. सी आई चालली. तू जायचं का गावाला आईच्या? भरपूर सगळं आणले आम्हाला बाजार करून. परत आईने आणलेत मला डब्बे, चार डब्याचं सेट आणलंय आता. भरपूर छान इथं. हे बघ, एक दोन तीन आणि चार. ह्याच्यात काय आहे? पीठ आणलंय ना, गव्हाचं पीठ आणलंय, याच्यात ज्वारीचं पीठ आणलंय, हा बेसन पीठ आहे याच्यात.
गव्हाचं पीठ. नाही, डाळीचं पीठ आहे. आणि याच्यात ज्वारीचं पीठ आहे.
याच्यात आहे ज्वारीचं पीठ, याच्यात आणलंय आईनी लसूण, याच्यात आणलंय आईनी तांदूळ, परत कढीपत्ता पण आणलाय आईनी.
लसूण.
अजून काय याच्यात सियल आणलंय खारका, ह्याच्यात आणले पांढरी तीळ. आणि हे सगळं घरचंच आहे, म्हणजे त्याच्यामुळे परत हे आणली हरभऱ्याची डाळ. सियाला आणले मकाचे कणीस खूप आवडते सियाला. परत लिंब लिंबू आणले आईनी.
पेरू,
याच्यात ते कोथिंबीर, वांगे
मिरच्या,
आणि हिरव्या मिरच्या असे वांगे आहेत, हिरव्या मिरच्या आहे. परत संत्री पण आणलेत, पेरू आणलेत. एवढे पेरू झालेत आपल्या झाडाचे. हे बघा. आणि हे सगळं सगळं घरचंच आहे. सिया एवढा खाऊ आणलाय आईनी, भरपूर सारा आणले आईनी.
हम्म.
या सर्वांनी पेरू खायला. आणि बुट्टा सियाला खूप आवडते मकाचे कणीस. आणि लिंबू तर लागतेतच. आणि संत्री आणले ते परत. एवढं सगळं आणले आईने.
इथं
अजून काय खाऊ आणला? बटाटे भाजून आणले.
लाल ठेचा.
आणि याच्या लाल ठेचा मला खूप आवडतो गावाकडचा. हा, आणि सियानी आल्या आल्या पहिला कणीस भाजायला सोडलं होतं. आणि याच्यात आणलाय आईनी मस्त असा लाल ठेचा. मला खूप ठेचा आवडतो तिच्या हातचा, ती माझ्यासाठी घेऊन आली आठवणीने.
आता कंदा ना
आणि परत चुलीतले भाजलेले बटाटे पण आणले ते.
दे बटाटे.
सिया घे ग इकडे बटाटे. सियाने डायरेक्ट केलं ते घे बटाटा. हे पहा असे बटाटे आणले ते भरीत करून खायला.
आता कंदे ना.
पण आज उपवास, आता संध्याकाळी उपवास सोडताना याचं मस्त भरीत करणार आणि मस्त खाणार. मला खूप आवडतं बटाट्याचं भरीत. आणि वडील पण आले ते, आई आणि वडील दोघं पण आले ते. ते बसले ते बाहेर हॉलमध्ये बसले ते. तोपर्यंत आम्ही सगळं काढलं इथं आईने आणलेलं. तर म्हटलं चला एक छान असा व्हिडिओ पण घ्यावा. आणि सियाला खूप आनंद झालाय आई आली तर. आहे ना सिया? हाय सिया, आई कोणाची आहे? ओय आई कोणाची सिया? हाय सिया, आई कोणाची आहे?
माझी
माझी आई. आई बाबा माझे तर कशी नोटंकी करते, लय लाड आलाय सियाला, है ना? तर आता आई निघाली लगेच, आली पण आणि चालली पण. चला आई संग चालली मी आता बाजारामध्ये चालली आहे. तिला थोडं सामान घ्यायचंय, गाठायचं वगैरे, ती गाठती पण ना मशीनचं वगैरे. तर मी चालली आता तिच्यासोबत सिया ना मी. मग ती तिकडून तशीच जाणार आहे ना, आम्ही परत दोघी जणी इकडे येणार, सिया आणि मी. सिया कुठे चालली बा तू?
हाय पण याच आहे पण.
आयफोन आयफोन आहे सियाचा, तो आयफोन आहे. सेंट चढली ती कालपासून घेतली खेळायला सियानी. आणि ती आयफोन आहे, आयफोन आहे, त्यालाच ला नादी लागली.
हॅलो
हॅलो हा का?
चला.
तर चला मग आपण जाऊया आता बाजारामध्ये आईसोबत.
तर चला आता आई ते चालले. आई थांब, व्हिडिओ घेते तो. आणि सियाचा आहे आयफोन, तर आईन ते चालले आता. तर चला पुढं. सिया गेली बाबा सोबत पुढं. है ना सिया?
चल मम्मी, चल ना.
हा हो, चला आता, चला आई. सिया चालली बाबा सोबत आणि आई ना मी चाललोय आता. आई आली, चला सिया.
चलो.
सावकाश उतर खाली बघून.
गेली सिया खाली बाबा सोबत. आई आणि ते गेले, खूप उशीर झाला, त्याच्यामुळे काही व्हिडिओ पण नाही घेतला. आणि दिवाळीमुळं खूप सारी गर्दी होती बाजारामध्ये, त्यामुळे व्हिडिओ घ्यायला पण काही जमलं नाही. आणि सिया पण खूप त्रास देत होती आणि ट्रॅफिकमध्ये गाडी ते सगळं, त्याच्यामुळे मी काही व्हिडिओ शूट नाही केला. करल करल म्हटलं पण केलंच नाही. आणि आता ते गावाला गेले, खूप उशीर झाला आणि मी इकडं आले घरी, तर खूप अंदाज आला. म्हटलं चला थोडासा व्हिडिओ शूट करावा आणि अपलोड करून टाकते. तर चला मग आजचा छोटासा ब्लॉग कसा वाटला नक्कीच आवडल्यास लाईक करा. जे चॅनलवरती नवीन असेल त्यांनी सर्वांनी सबस्क्राईब करा. तोपर्यंत बाय बाय, thank you सर्वांना. आणि सिया पण करायला आली बाय. आणि सिया म्हणते पिलू खा म्हणून, सिया खाती पिरू, तर आईने खाऊ आणलं. Siya bye bye,
Bye bye.
thank you.
Thank you.
<laughs> काय
Good night.
Bye bye.
Good night. Good night.
Siya करत आहे बाय बाय, गुड नाईट सर्वांना. आणि सर्वांना गुड नाईट पण. आता खूप उशीर झालाय, गुड नाईट पण, गुड इव्हिनिंग आहे पण. सो चला असो, चला तोपर्यंत गुड नाईट. तर चला आता मी व्हिडिओ इथंच एंड करते. बाय बाय सर्वांना, thank you.